कोणतंही उपवासाचं पीठ किंवा साबुदाणा न वापरता फक्त 2 बटाट्यांपासून 10 मिनिटांमध्येच झटपट हा एक उपवासाचा पदार्थ तुम्ही बनवू शकता. आणि हा पदार्थ बनवण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बटाटे लहान असल्यामुळे मी 3 घेतलेले आहेत, पण इथे तुम्हाला 2 मोठे बटाटे घ्यायचे आहेत. हे बटाटे सोलून स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर बारीक किसणीच्या मदतीने एकदम बारीक हा बटाटा किसून घ्यायचा. तुम्ही विचार करत असाल कोणतंही पीठ नाही किंवा साबुदाणाही नाही, मग फक्त बटाट्यापासून हा पदार्थ कसा तयार होईल, तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा. बटाटा किसून झाल्यानंतर बटाट्याचा रंग हलका काळपट झालेला आहे, तर तो काळपटपणा जावा त्यासाठी फक्त एका पाण्यातूनच हा बटाट्याचा किस काढून घ्यायचा. जास्त धुवायचा नाही, जास्त धुतलं तर मग यातलं सगळं स्टार्च निघून जाईल आणि आपल्या या मिश्रणाला बाइंडिंग येणार नाही, त्यामुळे पूर्ण स्टार्च निघता कामा नये. बटाट्याचं किस एका वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचं. त्यात तिखटानुसार हिरवी मिरची घालायची. मी 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्यात. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 4 चमचे घातले. शेंगदाण्याच्या कुटामुळे छान चव येते या पदार्थाला आणि चवीनुसार सैंधव मीठ. खूप कमी पदार्थ लागतात आणि झटपट हा पदार्थ तयार होतो. तर सगळे पदार्थ मिक्स करून घ्यायचे आणि मग लगेच आपलं हे मिश्रण तयार आहे. आता तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यात घालायचं थोडं शेंगदाण्याचं तेल आणि त्यात हे थोडंसं मिश्रण घेऊन थालीपीठ ज्या पद्धतीने थापतो तसंच एखादं थालीपीठ सारखं इथे थापून घ्यायचं. आता गॅस पूर्ण कमी ठेवायची आपल्याला आणि कमी गॅसवर झाकण देऊन थोडंसं तेल घालायचं जर वाटत असेल तर, आणि झाकण देऊन कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटसाठी एका बाजूने भाजून घ्यायचं. 2 मिनिट झालेले आहेत आणि कडेने पहा कसा सोनेरी रंग आलेला आहे, म्हणजे हे एका बाजूने चांगलं भाजून झालेलं आहे. आता पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं गरज वाटत असेल तर तेल घालायचं आणि झाकण देऊन 2 मिनिटसाठी चांगलं भाजून घ्यायचं. काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने हे छान फ्राय झालेलं आहे, सोनेरी रंग आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चर सुद्धा छान कुरकुरीत झालेलं आहे. तर मस्त आपला हा 2 बटाट्यांपासून उपवासाचा पदार्थ तयार झालेला आहे. गोड दही किंवा उपवासाच्या चटणीसोबत हा पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तर 10 मिनिटांमध्ये तयार होणारा हा उपवासाचा फक्त 2 बटाट्यांपासून बनणारा पदार्थ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.